नमस्कार, आज आपण एका अशा क्रांतीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या प्रत्येकाच्या खिशात आहे. हो, अगदी बरोबर. आपण बोलतोय आपल्या मोबाईल फोनबद्दल. पण थांबा, हे फक्त एक उपकरण नाहीये, हे एक शस्त्र आहे, एक पॉवरफुल साधन आहे. आणि आज आम्ही हेच सिद्ध करणार आहोत की आपला फोन हेच आपलं नवीन ऑफिस कसं बनू शकतं. चला तर मग सुरू करूया. पण पुढे जाण्याआधी एक प्रामाणिक प्रश्न विचारू इच्छितो. आपल्या हातात जो तो चकचकीत मोबाईल आहे ना, तो नक्की कशासाठी वापरला जातो? खरंच फक्त इंस्टाग्रामवर रील स्क्रोल करत बसण्यासाठी, की मित्रांसोबत चॅटिंग करण्यासाठी, की आपण त्यातून काहीतरी निर्माण करतोय, काहीतरी नवीन शिकतोय? स्वतःला विचारा, आपला स्क्रीन टाईम हा फक्त कन्झम्पशन आहे की क्रिएशन? कारण यात जमीन अस्मानाचा फरक आहे. आणि हाच तो फरक आहे. बघा, एकाच डिव्हाइसमध्ये दोन पूर्णपणे वेगळी जगं आहेत. डावीकडे आहे टाइम वेस्टर, सोशल मीडियाचा तो न संपणारा खड्डा जिथे तास मिनिटांसारखे उडून जातात, आपल्याला कळतही नाही. पण उजवीकडे बघा, तिथे खरी जादू आहे, मनी मेकर, जिथे प्रत्येक टॅप, प्रत्येक क्लिक आपल्याला आपल्या आर्थिक स्वातंत्र्याच्या एक पाऊल जवळ घेऊन जातो. आज आपल्याला आपला दृष्टिकोन बदलायचा आहे, या खेळण्याला एका शक्तिशाली व्यावसायिक साधनात रूपांतरित करायचं आहे. तर मग हे करायचं कसं? आम्ही तुमच्यासाठी एक 6 भागांची परफेक्ट ब्ल्यूप्रिंट तयार केली आहे. आपण थेट मानसिकतेपासून सुरुवात करणार, मग सेवा आधारित कामांबद्दल बोलू, क्रिएटर इकॉनॉमी समजून घेऊ, आपलं मोबाईल ऑफिस कसं उभं करायचं ते पाहू, त्यात AIची सुपर पॉवर कशी जोडायची आणि शेवटी सर्वात महत्त्वाचं, लॉन्च सिक्वेन्स, म्हणजे प्रत्यक्ष कामाला लागण्यासाठी एक पक्की योजना. ही फक्त माहिती नाही, हा एक ॲक्शन प्लॅन आहे. चला भाग 1 कडे वळू. चला तर मग आपल्या प्रवासाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा सुरू करूया. भाग 1, मानसिकतेतील बदल. इथे सगळा खेळ बदलतो. आपल्याला फक्त दुसऱ्यांनी बनवलेला कंटेंट पाहणारा ग्राहक नाही राहायचाय. आपल्याला कंटेंट बनवणारा, काहीतरी व्हॅल्यू निर्माण करणारा निर्माता बनायचा आहे. हे वाक्य बघा आणि यावर खरंच एक क्षण विचार करा. ज्या मोबाईलवर आपण आता हे सगळं पाहत आहोत, त्याच मोबाईलचा वापर करून आपण स्वतःचा ब्रँड उभा करू शकतो. ही प्रचंड मोठी क्षमता आपल्या हातात आहे, आपल्या खिशात आहे. प्रश्न फक्त एकच आहे, आपण ती वापरणार आहोत की नाही? ठीक आहे, तर मानसिकता तर बदलली, आता खरी ॲक्शन घेण्याची वेळ आली आहे. भाग 2, सेवा आधारित कामं. इथे आपण अशा व्यवसायांबद्दल बोलू जे आपल्या कौशल्यांचा आणि ज्ञानाचा वापर करून शून्य गुंतवणुकीने पूर्णपणे मोबाईलवरून चालवता येतात. पहिला आणि सगळ्यात सोपा पर्याय, सोशल मीडिया मॅनेजर. जरा विचार करा, आपल्या आजूबाजूला कितीतरी लहान दुकानं, रेस्टॉरंट्स, बुटिक्स आहेत ज्यांना ऑनलाईन यायचं आहे पण त्यांच्याकडे वेळ नाही किंवा त्यांना ते जमत नाही. आपण त्यांच्यासाठी त्यांचे फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजेस आपल्या मोबाईलवरून सांभाळू शकतो. पोस्ट तयार करणे, त्या शेड्यूल करणे, ग्राहकांच्या कमेंट्सना उत्तर देणे, हे सगळं अगदी सहज आपल्या फोनवरून शक्य आहे. आता दुसरा पर्याय पाहूया, डिजिटल मार्केटिंग कन्सल्टंट. नाव मोठं वाटतंय पण काम एकदम सोपं आहे. आपण आपल्या भागातील किराणा दुकानदाराला किंवा सलूनवाल्याला गुगल मॅप्सवर त्याचं दुकान लिस्ट करायला मदत करू शकतो.
याला गुगल माय बिझनेस म्हणतात आणि हे पूर्णपणे मोबाईल ॲपवरून होतं. इतकंच नाही, तर आपण त्यांच्यासाठी अगदी कमी बजेटमध्ये स्थानिक जाहिरातीसुद्धा आपल्या मोबाईलवरूनच चालवू शकतो. विचार करा, आपण त्यांना थेट ग्राहक मिळवून देत आहोत. आणि तिसरा एक भारी पर्याय आहे व्हर्च्युअल असिस्टंट. जर आपण कामाच्या आयोजनात आणि व्यवस्थापनात चांगले असाल, तर हे कौशल्य विकता येतं. आपण आपल्या क्लायंटसाठी त्यांचे ईमेल्स तपासू शकतो, त्यांचे मीटिंग शेड्यूल करू शकतो. अक्षरशः आपला फोन आपल्या क्लायंटसाठी एक रिमोट कंट्रोल, एक कमांड सेंटर बनून जातो. चला, आता तिसऱ्या आणि माझ्या सगळ्यात आवडत्या भागाकडे वळूया. भाग 3, क्रिएटर इकॉनॉमी. इथे आपण दुसऱ्यांसाठी काम करण्याऐवजी स्वतःचा ब्रँड तयार करण्यावर आणि थेट आपल्या ग्राहकांना विक्री करण्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. इथे खरी मालकी, खरा कंट्रोल आपल्या हातात असतो. यातला पहिला मार्ग आहे रिसेलिंग आणि ई कॉमर्स. आणि यासाठी एक रुपयाही गुंतवायची गरज नाहीये. मीशो किंवा शॉप्सी सारख्या ॲप्सवरून चांगली उत्पादनं निवडा, त्यांचे फोटो आणि माहिती घ्या आणि थेट आपल्या व्हॉट्सॲप बिझनेस कॅटलॉगमध्ये टाका. झालं आपलं दुकान तयार. हे लिटरली आपल्या खिशातलं दुकान आहे. आणि मग येतो कंटेंट क्रिएशनचा मार्ग. आपल्याला एक गोष्ट माहीत आहे का? आज 70%पेक्षा जास्त मोठे क्रिएटर्स त्यांचे व्हिडिओ मोबाईलवरच शूट आणि एडिट करतात. महागड्या कॅमेऱ्यांची गरज आहे हा एक मोठा गैरसमज आहे. आपल्याकडे जे ज्ञान आहे, जी कला आहे, ती आपण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याद्वारे जगासमोर मांडू शकतो. आपला आवाज जगापर्यंत पोहोचवू शकतो. आता व्यवसाय सुरू करायचा म्हणजे योग्य साधनांची गरज तर लागणारच. तर भाग 4मध्ये आपण आपल्या मोबाईल ऑफिससाठी लागणाऱ्या आवश्यक डिजिटल साधनांचं एक धमाकेदार अनबॉक्सिंग करणार आहोत. ही ॲप्स आपली खरी ताकद आहेत, आपले कर्मचारी आहेत, जे आपल्यासाठी 24 तास काम करतील. चला, वेगाने पाहूया. कम्युनिकेशनसाठी अर्थात व्हॉट्सॲप बिझनेस. यात ऑटो रिप्लाय, लेबल आणि कॅटलॉग सारखे फीचर्स आहेत, जे आपल्या छोट्या व्यवसायाला प्रोफेशनल बनवतात. डिझाईनसाठी कॅनवा. मित्रांनो, इथे आपण लोगोपासून ते सोशल मीडिया पोस्टपर्यंत काहीही अगदी ड्रॅग अँड ड्रॉप करून बनवू शकतो. डिझायनर बनायची गरज नाही. व्हिडिओ एडिटिंग, VN editor किंवा कॅपकट. हे दोन्ही ॲप्स इतके शक्तिशाली आहेत की आपण प्रो लेवल एडिटिंग आपल्या फोनवर करू शकतो, तेही फुकटात. पेमेंट स्वीकारण्यासाठी गुगल पे बिझनेस किंवा रेझर पे. थेट आपल्या बँक खात्यात पैसे, कोणतीही डोकेदुखी नाही. आणि आपल्या आयडिया आणि कामाच्या नियोजनासाठी गुगल कीप किंवा नोशन. हे आपलं डिजिटल ब्रेन आहे. हे सर्व मिळून आपलं पूर्ण ऑफिस आहे, फक्त काही ॲप्समध्ये. आता आपण अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी अक्षरशः गेम चेंजर आहे. भाग 5, AI super power. Artificial इंटेलिजन्सने मोबाईल व्यवसायाची परिभाषाच बदलून टाकली आहे. हे आपलं सिक्रेट वेपन आहे. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. विचार करा, आपल्याकडे एक हुशार अष्टपैलू असिस्टंट आहे जो आपल्यासाठी लिहू शकतो, डिझाईन करू शकतो आणि विचारही करू शकतो. आणि तो आपल्या फोनमध्ये, आपल्या खिशात आहे. आपल्याला फक्त त्याला योग्य कमांड द्यायची आहे, त्याचा योग्य वापर करायचा आहे.
याचा वापर कसा करायचा? समजा आपल्याला कंटेंट बनवायचा आहे. ChatGPT किंवा जेमिनायला सांगा, माझ्या नवीन साडीच्या कलेक्शनसाठी 5 आकर्षक इंस्टाग्राम कॅप्शन लिहून दे आणि बूम, आपल्यासमोर एका सेकंदात पर्याय हजर. Audio production. समजा आपल्याला आपला आवाज वापरायचा नाहीये, हरकत नाही. AI voice tools आपला व्हिडिओ प्रोफेशनल आवाजात नरेट करू शकतात. आणि सगळ्यात भारी, प्रॉडक्ट फोटोग्राफी. आपल्या उत्पादनाचे साधे फोटो घरातल्या भिंतीसमोर काढा आणि AI apps वापरून त्याला एका प्रोफेशनल स्टुडिओमध्ये काढल्यासारखं बनवा. हे आपली गुणवत्ता 100 पटीने वाढवतं आणि आपला वेळ वाचवतं. ठीक आहे, आपण मानसिकता समजून घेतली, व्यवसाय ओळखले, साधनही पाहिली. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, प्रत्यक्ष सुरुवात कशी करायची? भाग 6 आपल्याला देईल अचूक लॉन्च सिक्वेन्स. आजच याच क्षणी सुरुवात करण्यासाठी निश्चित पावलं. ही आहे आपली 5 स्टेप योजना. चला एक एक करून पाहू. स्टेप 1, एक कौशल्य निवडा ज्यात आपल्याला आवड आहे, जे आपण करू शकतो. स्टेप 2, आपली ऑनलाईन ओळख तयार करा. एक व्यावसायिक दिसणारं इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲप बिझनेस प्रोफाईल. हे आपलं डिजिटल व्हिजिटिंग कार्ड आहे. स्टेप 3, आपलं काम दाखवा. आपण जे करतो त्याचे नमुने, त्याचे फोटो, व्हिडिओ नियमितपणे पोस्ट करा. लोकांना दिसू द्या की आपण काय करू शकतो. स्टेप 4, मार्केटिंग करा. स्थानिक फेसबुक ग्रुप्समध्ये, आपल्या मित्रपरिवारात लोकांना आपल्या कामाबद्दल सांगा. सुरुवातीला लाजू नका. आणि स्टेप 5, सर्वात महत्त्वाचं, पहिल्या ग्राहकाला सर्वोत्तम सेवा द्या. इतकी चांगली सेवा द्या की तोच आपले 10 नवीन ग्राहक घेऊन येईल, कारण तोंडी प्रसिद्धी हीच सर्वोत्तम मार्केटिंग आहे. आणि जाता जाता हा मोबाईल मंत्र नेहमी लक्षात ठेवा. मोबाईलचा छोटा स्क्रीन आपल्या मोठ्या स्वप्नांना मर्यादा घालू शकत नाही. लोक या छोट्या स्क्रीनवर वेळ वाया घालवतात. आपण त्या स्क्रीनचा वापर करून संपत्ती निर्माण करू शकतो. निवड आपली आहे. तर आता लॅपटॉप नाही किंवा पैसे नाहीत हे कारण उरलेलं नाही. सर्व काही आपल्या हातात आहे. म्हणून आता प्रश्न फक्त एकच आहे, आपण आज कोणता व्यवसाय सुरू करणार आहोत? विचार करा आणि कामाला लागा.